बाळाचे पाय पाळण्यात दिसतात ही म्हण आपल्याकडे खूप प्रचलित आहे. सगळ्या म्हणी अनुभवातून आलेल्या आहेत, त्यामुळेच या म्हणीमध्ये सुद्धा खूप मोठा अर्थ दडलाय. लहानपणीच मुलांमध्ये अशा काही सवयी दिसून येतात ज्या मोठेपणी ही मुलं खूप बुद्धिमान होणार आहेत किंवा हुशार होणार आहेत याचे काही संकेत असतात. अशा कोणत्या सवयी आहेत? तुमच्या मुलांमध्ये या सवयी आहेत का? चला जाणून घेऊया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, तुमच्यापैकी ऐंशी टक्के लोक असे आहेत जे lokmatbhaktiचे व्हिडिओ नियमित बघतात, पण तरी त्यांच्याकडनं अजून सबस्क्राईब करायचं राहिलंय, तेव्हा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता वळूया आपल्या मुख्य विषयाकडे. पालक होणं ही साधी गोष्ट नाही. आपल्या मुलांवर चांगले संस्कार व्हावे, आपली मुलं बुद्धिमान निघावीत, चांगली माणूस म्हणून आयुष्य जगावी यासाठी सगळेच पालक प्रयत्न करताना दिसतात. पण तरीसुद्धा मुलांमध्येही मुळातच काही सवयी असतात किंवा मुलांचा स्वतःचा असा एक स्वभाव असतो आणि त्याप्रमाणे ते पुढे चालतात. मुलांमधल्या अशाच तीन सवयी किंवा तीन गोष्टी आपण बघणार आहोत ज्याकडे आपला बघण्याचा दृष्टिकोन चुकीचा असू शकतो, पण मुलांमधले ते गुण असू शकतात जे त्यांना पुढे जाऊन तल्लख बुद्धिमत्ता तसंच हुशारी देऊ शकतात. काही अभ्यासकांच्या मते बुद्धिमान मुलांच्या खेळण्याच्या, वागण्याच्या सवयी इतर मुलांपेक्षा बऱ्याच वेगळ्या असतात, त्यामुळे बुद्धिमान मूल लगेच ओळखता येतं. मुलांची चाणाक्ष बुद्धिमत्ता हेरणाऱ्या या सवयी नेमक्या कोणत्या आहेत ते आता बघूया. त्यातली पहिली सवय म्हणजे बऱ्याचदा हा अनुभव अनेकांना येत असेल, कितीदा सांगूनही मुलं एका जागी स्वस्थ बसत नसतील. प्रत्येक गोष्टीला हात लावून बघण्याची, तसंच कधी कधी तर एखादी वस्तू फाडून फोडून तिच्या आत काय आहे हे बघण्याचं कुतूहल मुलांमध्ये असेल तर ही सवय पालकांची डोकेदुखी ठरते खरी. पण यामध्ये हेच दिसतं की मुलामध्ये कुतूहल भरपूर आहे, जिज्ञासा आहे, त्याला काहीतरी जाणून घ्यायचं आहे. ही सवय मोठं झाल्यावर कुठल्याही गोष्टीच्या तळाशी जाण्याची सवय मुलांना लावते. त्याचबरोबर एखाद्या खेळण्यात मुलं एवढी दंग होऊन जातात की तुम्ही कितीदाही आवाज देऊन ते तुमच्याकडे लक्ष देत नाहीत. बऱ्याचदा या गोष्टीने तुमची चिडचिड होते. अशा वेळी पालकांना मुलं आपलं ऐकत नाहीत, आपल्याकडे दुर्लक्ष करतात असं वाटतं. ते साहजिक आहे आणि त्यातून राग येतो. पण यातून मुलांची एकाग्रता दिसून येते की ते जे काही काम करतायत त्या कामामध्ये ते एवढे गढून गेलेले आहेत, एवढी एकाग्रता त्यांना साधली आहे की त्यांच्या आजूबाजूला कुठला आवाज येतोय याकडे देखील त्यांचं लक्ष नाही. आणखीन एक सवय म्हणजे जी पालकांसाठी नेहमी डोकेदुखी ठरते ती म्हणजे मुलं वारंवार प्रश्न विचारतात. खरं तर हा मुलांचा स्वभाव असतो की कुठलीही गोष्ट जाणून घेण्यासाठी ते अनेक प्रश्न विचारतात आणि ही गोष्ट चांगली आहे. का, कुठे, केव्हा असे प्रश्न विचारले जातात. फक्त त्याची योग्य उत्तरं पालकांनी दिली पाहिजेत. बऱ्याचदा काही प्रश्नांची उत्तरं पालकांनाही माहीत नसतात. अशा वेळी प्रामाणिकपणे मान्य करावं आणि त्या प्रश्नांची उत्तरं शोधून मुलांना सांगावीत. किंवा बऱ्याचदा काही प्रश्नांची खरी उत्तरं मुलांना सांगणंही शक्य नसतं, त्यांचं वय लहान असतं किंवा इतरही काही गोष्टी. पण अशा वेळी त्यांचं लक्ष विचलित करावं, पण त्यांच्यावर प्रश्न विचारल्याबद्दल रागवू नये.
त्यांना ओरडू नये, कारण या सवयी मुलांच्या बुद्धिमत्तेची चमक दाखवतात. मुलं विचार करतायत, मुलांना काहीतरी जाणून घ्यायचं आहे, ही चांगली गोष्ट आहे. अशी मुलं मोठं झाल्यावर नक्कीच कुठल्याही विषयाच्या खोलाशी जाण्याचा प्रयत्न करतात आणि त्यांना जो विषय आवडत असेल त्यामध्ये प्रावीण्य मिळवतात. पण हे सगळं करत असताना काही गोष्टींची काळजी घेणं मात्र आवश्यक आहे. अगदी लहान वयात जेव्हा मुलं बोलायला शिकतात तेव्हा घरात जर त्यांच्या अवतीभोवती शिव्या दिल्या जात असतील आणि त्यातले शब्द मुलंही उच्चारत असतील तर अशा वेळी आजूबाजूची मंडळी हसतात, मुलांना त्यातून वाव मिळतो. असं होऊ न देता मुलं आजूबाजूला असताना कुठलेही अपशब्द वापरू नये. मुलांच्या कुठल्याही चुकीच्या कृत्याला हसू नये. बऱ्याचदा असं होतं की लहान वयात मुलं काहीतरी बोलून जातात, मोठ्यांचं चुकीचं अनुकरण करतात, पण ती लहान आहेत, गोड दिसतायत म्हणून सगळेजण हसतात, पण त्यातून मुलांना चुकीच्या गोष्टी करायला प्रोत्साहन मिळतं. म्हणून मुलं जी काही चुकीची गोष्ट लहानपणी करतायत ती तिथेच थांबवायला हवी, जेणेकरून त्या गोष्टीचं मोठं स्वरूप होणार नाही. मित्रांनो, त्याचबरोबर जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या घरातल्या लहान मुलीने किंवा मुलाने तुमच्याशी कधीही खोटं बोलू नये, तर तुम्ही त्याच्याशी किंवा त्याच्यासमोर तुमचे नातेवाईक, मित्रमैत्रिणी यांच्याशी कधीही खोटं बोलू नका. कारण मुलांना तुम्ही काय सांगता त्यापेक्षा तुम्ही कसे वागता याचा परिणाम मुलांवर जास्त होत असतो. म्हणून जर मुलांनी तुमच्याशी खोटं बोलू नये असं वाटत असेल तर तुम्ही सुद्धा मुलांसमोर कुणाशीही खोटं चुकूनही बोलू नका. या व्यतिरिक्त आईवडिलांनी आपल्या घरातलं वातावरण सकारात्मक ठेवण्याचा प्रयत्न करावा. घरात नेहमीच भांडणं होत राहिले तर घरातल्या वातावरणाचा चुकीचा परिणाम मुलांवर होतो. मुलांना चांगल्या सवयी लावायच्या असतील तर स्वतः त्या आधी अंगीकारायला हव्यात. कारण मी मघाशी म्हटलं तसं मुलं तेच करतात जे ते बघतात. मुलं अनुकरण प्रिय असतात. त्यामुळेच मुलांसमोर चुकीचं वागणं तुम्ही ठेवलं तर मुलंही तेच वागायला शिकतात. म्हणून पालक झाल्यानंतर स्वतःसुद्धा आपल्या वागण्यामधले दोष दूर करायचे असतात, जेणेकरून कुटुंबातलं वातावरण आनंदी राहील.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.